नियमितपणाचा आणि अनियमितपणाचा परिणाम. खारादीय जातक आणि तिपल्लथ मिग जातक कथा. एकेकाळी बोधिसत्व मुग कुलामध्ये जन्मला होता. तो मृगमायेत अत्यंत निपुण होता. त्याच्या दोन बहिणींनी आपल्या दोन तरुण मुलांना मृगविद्या शिकण्यासाठी त्याच्या स्वाधीन केले, पण त्यापैकी खारादिया नावाच्या बहिणीचा मुलगा सात दिवसपर्यंत रोज बोधिसत्वाने बोलावल्या वेळी त्याजपाशी आला नाही. पण दुसऱ्या बहिणीचा मुलगा तिपल्थ हा मामाने नेमून दिलेल्या वेळी येऊन विद्या शिकत असे. खारादियेचा मुलगा शिकण्याची वेळ चुकवून अरण्यात भटकत फिरे. एके दिवशी एका पारध्याने लावलेल्या जाळ्यात तो सापडला व मोठ्याने आरडाओरड करू लागला. आईला ही गोष्ट समजली तेव्हा ती धावत धावत आपल्या भावाजवळ आली आणि म्हणाली, दादा, चार उपदेशाच्या गोष्टी सांगून माझ्या मुलाची कशीतरी सुटका करा. बोधिसत्व म्हणाला, खारादिये, तुझ्या मुलाला मी सातदा वेळेवर येण्यासाठी बजावून सांगितले असता तो मजपाशी आला नाही. त्याला खैर फिरण्याची खोटी सवय लागल्यामुळे मला त्याचे हित करता आले नाही व आता तो पाशात सापडल्यावर तेथे जाण्यात काही अर्थ नाही. त्याला तर पारधी मारणारच, पण त्याच्याजवळ जाऊन माझ्या जीवाला मात्र मी धोक्यात घातल्यासारखे होईल. खारादिया रडत रडत आपल्या मुलाच्या समाचाराला गेली, पण ती जवळ पोहोचण्यापूर्वीच पारध्याने त्याला मारून तेथून उचलून नेले होते. काही काळ लोटल्यावर ती पल्लत जाळ्यात सापडला तेव्हा त्याची आई बोधिसत्वाला म्हणाली, माझ्या मुलाला मी तुझ्याजवळ ठेविले असता त्याची ही काय वाट झाली? बोधिसत्व म्हणाला, तू मुळीच घाबरू नकोस. तुझा मुलगा नियमितपणाने विद्या शिकला आहे. तो शंभर पाशांतून देखील मुक्त होऊन येईल. मग ह्या यहकश्चित पाशाची काय कथा? इकडे तो पारधी तेथे येण्यापूर्वी तीपलथाने आपले पोट फुगवून डोळे वटारून आणि हातपाय ताणून मेल्याचे सोंग घेतले. पारधी तेथे येऊन त्याच्या पोटावर दोन चार टिचक्या मारून व त्याच्या तोंडावाटे निघालेला फेस पाहून आपणाशीच म्हणाला, ह्याला जाड्यात सापडून फार वेळ झाला असावा. आता याचे मांस तयार करण्याला उशीर लागला तर ते बिघडून जाण्याचा संभव आहे. तेव्हा तेथेच मांस कापून टोपलीत भरून घेऊन जावे हे बरे. असे बोलून त्याने तीपल्लथाचे पाश मोकळे केले व तो आपली सुरी साफ करू लागला. इतक्यात तिपल्लथ उठून उभा राहिला आणि वातवेगाने पळून जाऊन आपल्या आईला भेटला. LORD BUDDHAVIHAR TV चॅनलला लाईक आणि शेअर करा. नमो बुद्धाय. जय भीम.